नमस्कार मंडळी, मी लता ऐवळे-कदम. आषाढी वारी सुरू आहे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचं निरास्नान झालेलं आहे. पालख्या पंढरीच्या दिशेनं मार्गस्थ झालेल्या आहेत आणि काही दिवसातच त्या पंढरीला पोहोचतील. अवघं वातावरण भक्तिमय आणि चैतन्यमय झाले. एरवी उदास वाटणारे रस्ते वारकऱ्यांच्या गर्दीनं फुलून गेलेत आणि आनंद सोहळा आपल्याला बघायला मिळतोय. ह्या सगळ्या काळात भक्तिमय वातावरणामुळं चैतन्य आलेलं आहे. पंढरीमध्ये माणसांची गजबज आहे, वारकऱ्यांची गजबज आहे. आबीर बुक्का, अष्टगंध, तुळशी माळा, चंदन टिळा ह्या सगळ्यांचे सुगंध एकमेकांमध्ये मिसळून गेलेले आहेत आणि अवघा रंग एक झाला असं काहीसं चित्र निर्माण झालंय. ह्या पालटलेल्या रूपाचं, बदललेल्या पंढरीचं वर्णन लोकगीतात येतं ते असं. या माय माऊल्या आपल्या लोकगीतातनं हे पंढरीचं रूप असं मांडतात. त्या म्हणतात, झाली पंढरी काळी भोर, झाली पंढरी काळी भोर, बुक्याच किती थर ग बाई, बुक्याच किती थर. झाली पंढरी काळी भोर, झाली पंढरी काळी भोर, आबीर बुक्याच किती थर ग बाई, बुक्याच किती थर. आबीर बुक्याच किती थर ग बाई, बुक्याच किती थर. झाली पंढरी गार हिरवी, झाली पंढरी गार हिरवी, तुळशी हाराच ताट फिरवी ग कोण, हाराच ताट फिरवी. तुळशी हाराच ताट फिरवी ग कोण, हाराच ताट फिरवी. मंडळी जमली सान थोर, मंडळी जमली सान थोर, माझ्या इटूला किती भार ग, माझ्या इटूला किती भार, माझ्या इटूला किती भार ग, माझ्या इटूला किती भार. तुळशी हार, आबीर बुक्का ह्या सगळ्यांनी बदललेली पंढरी या गाण्यात येते. आणि एवढंच नव्हे तर साणथोरांचं दुःख वाहून, साणथोरांना आनंद देताना, ह्या सगळ्या सुखदुःखांची पर्वा करताना माझ्या विठ्ठलाच्या डोक्यावर किती भार येतो असं अतिशय कनवाळूपणे ह्या बायका म्हणतात. ही सगळी लोकगीतांची श्रीमंती. धन्यवाद.